मग मित्रांनो, आणि आपण आलो आता खेरशेतमध्ये. स्पर्धेचा दिवस उजाडला आहे आणि आत्तापर्यंत अपडेट आलं 105 गावठी जोड्यांची नोंद झाली आहे.
मार्लेश्वर प्रसन्न आंबवली चित्तीउठला.
आणि तुम्ही बघू शकता आता सगळे प्रेक्षक जमायला सुरुवात झाली आणि खूप बैलजोड्या इथे दाखल झाल्या आहेत.
मार्लेश्वर प्रसन्न आंबवली
त्याच्यामधल्या अनेक जोड्या आहेत, गावठी बैल असतील आपले कोकणातले, लाल मातीतले छोटे छोटे, त्यात छकड्याला देखील पाळणारे बैल आहेत.
तर सोडून द्या. आराध्य मराठे कोकरे कोणी यायला जागा ठेवा.
आणि सगळी लगबग सुरू झाली आहे.
थांबणार नाही.
अजून आलेल्या जोड्या आहेत.
सगळे खांद्यावर येऊन बसतील. या खाली सगळे समोर या.
काय नाव याचं? सोन्या. ह्याचं तो बब्या आणि भारत. कडवेवरून आलेली जोडी आहे ना?
दोस्ती ग्रुप कळंबस्ते
नावलेंची जोडी आहे. नाव काय याचं? नाव काय? राजा आणि सोन्या. गावठी गाड्यातली जोडी आहे ना?
लाड 22 काय
खूप जोड्यात दाखल झाल्या आहेत मैदानात. जोडी कुठल्यातून? नाव काय?
सुंदर आणि सोन्या.
सुंदर आणि सोन्या. घरचा साज आहे चिखल स्पर्धेला. सुंदर जोड्या आल्या तिकडे.
काय काम नाही तिथं खाली उतरा, टाकी फुटल.
बाजूला जागा जिथे जिथे मिळेल तिथे बांधलेत.
शिवशंभू चरण उचला.
कोकणातला खरा लाल मातीतला खेळ सुरू झाला असं वाटतंय. सगळे छोटे छोटे
गावात पियाचं पाणी येते, कोणी हातपाय धुवू नका तिथं.
वासरं देखील दाखल झालेत.
हे पाण्याशिवाय मरावं लागेल, याची नोंद घ्या.
या बाजूला देखील बांधलेत.
प्रंजल लाड शरद प्रंजल प्रजल.
हा देखील सुंदर मापाचा बैल आहे. ह्यातले काही बैल छकड्याला देखील आपल्याला दिसत पाहताना.
36 नंबरला मन्या देसाई तुरळ. रामो हुमणे आगवे, रामो हुमणे आगवे.
हे देखील एक सुंदर.
दोन काळ जोडे आहेत. ठीक आहे, चला.
आपले आहेत.
कृष्णा बुवड
गाव कुठलं? गाव कोणतं?
कृष्णा बुवड
आरोलीमधलंच आहे. ह्याचं नाव कसं? ह्याचं
कुलस्वामिनी खेरशेत.
तो ती सुंदर आणि मानक्या.
वाघजाई प्रसन्न आंबो कुमशे.
कोण कोण? हां, भिंगऱ्या बैलाचे मालक लाटसाहेब देखील आलेत आणि आता भिंगऱ्या मैदानात पळत नाही, पण किती जोड्या आणल्यात आज? दोन. कोणते आता नवीन खरेदी केलेत? शंकर. ओके, गेल्या वर्षाचा. ह्याचं नाव काय? हां, सोन्या. हां, बादल. आज दोन जोड्या घेऊन आलेत लाटसाहेब.
नांदगाव गावची एक नामवंत जोडी अप्पी शेठ भिंगारडे यांचा सर्जा आणि हां यांचा पुष्पा ही कोकणात चिखल स्पर्धेला नामवंत असलेली जोडी आज एकत्र पाळणार आहे. ही देखील मैदानात दाखल झाली आहे आणि त्यांच्या मागे सगळं त्यांचा नांदगावचा ग्रुप. याचं काय शंकर राजा ही जोडी आज मैदानात पाळणार आहे. ब्रीद यांची जोडी आहे, एक नामवंत जोडी आहे. दापोलीतून आलेली जोडी आहे. हौशी कलाकार आहेत आमचे मित्र, त्यांची जोडी आहे. आताच पाऊस पण खूप जोरात आहे, मैदान दाखवून घेऊन आले ते. सुंदर जोडी आहे, दापोलीतून घेऊन आली आहेत.